आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. श्रीक्षेत्र माहूर राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून भारतीय जनतापार्टी तालुका माहूरच्या वतीनं मंगळवारी बावीस जुलै रोजी सकाळी नऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत ग्रामीण रुग्णालय माहूर या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये पंचावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केलं आहे. रक्तदान शिबिराचा शुभारंभ स्वच्छता दूत साईनाथ महाराज श्री रेणुका देवी संस्थानचे विश्वस्त संजय कान्नव यांच्या हस्ते श्री रेणुका मातेचं पूजन आणि दीप प्रज्वलन करून झालाय. पोलीस निरीक्षक गणेश कराड, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किरण कुमार वाघमारे तसेच शहराध्यक्ष गोपू महामुने तसेच तालुका अध्यक्ष निळकंठ म्हस्के, अजित पवार गटाचे राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष अमित राठोड तसेच माजी तालुका अध्यक्ष कांतराव घोडेकर, विनायक मुसळे, डॉक्टर रवी मेंढके, अनिल वाघमारे, अपिल बेलखोडे, नंदकुमार जोशी, विजय आमले, विलास चौधरी, श्याम कुमरे, अविनाश भोयर, तालुका सरचिटणीस अर्चना दराडे, राजू दराडे, कैलास फड, कृष्णा जायभाय आदींची या ठिकाणी उपस्थिती होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या वाढदिवस हा कुठलाही बॅनरबाजी आणि जाहिरात न करता लोकोपयोगी उपक्रम राबवून साधेपणानं साजरा करावा असं आवाहन केलं होतं आणि त्याला अनुसरून घेतलेल्या रक्तदान शिबिरात पंचावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केलं. रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. त्यामुळे नगरसेवक गोपू महामुने यांनी सर्वांचे आभार मानलेत.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस. त्यांचा वाढदिवस आज पंचावन्न आहे. त्यानिमित्त माहूर मंडलातर्फे पंचावन्न रक्तदात्यांनी रक्तदान करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. त्या या रक्तदानाचे आयोजन माननीय भीमरावजी केराम साहेब, आमदार किनवट माहूर यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले आहे. त्यानिमित्त देवेंद्रजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.